नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे Bulletwala Akshay या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. मी तुमचा दोस्त RJ Akshay. आपला महाराष्ट्र दौरा सध्या सुरू आहे आणि महाराष्ट्र दौऱ्यामध्ये सध्या आपण पश्चिम महाराष्ट्रातली काही ठिकाणं एक्सप्लोर करतोय. सध्या मी सांगली जिल्ह्यामध्ये, सांगली जिल्ह्यामधील वाळवा तालुक्यातील हे ठिकाण आहे. म्हणजे एक्झॅक्टली माझ्या मागे सध्या ही कृष्णा नदी आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणावर पाणी इथं वाहत आहे आणि इकडून ही कराडहून वाहत आली आहे आणि पुढे औदुंबर मार्गे ही पुढे सांगली शहरामध्ये जाते आणि नंतर पुढे मग आमच्या गावाकडेच नरसोबावाडी कुरुंदवाडला ही नदी येते. आणि गेल्या व्लॉगमध्ये आपण जिथे गेलो होतो, म्हणजे मेणवलीमध्ये मी गेलो होतो, तर त्या मेणवली घाटावर सुद्धा हीच कृष्णा नदी होती. तिथून तिकडे तिचा उगम झालेला होता महाबळेश्वरमध्ये. तिथं खूप छोटी नदी होती, पण इथे खूप मोठं याचं पात्र आहे. पुढे असंच ही वाढत पुढे खूप मोठी नदी होत गेली आहे, कारण या नदीमध्ये खूप साऱ्या नद्या नंतर मिसळतात. खैर, आपण जिथं आता थांबलोय हे जे गाव आहे, या गावाचं नाव आहे मुक्काम पोस्ट बोरगाव. मुक्काम पोस्ट बोरगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. जे आधी सातारा जिल्हाच हा पूर्ण होता, पण नंतर मग जवळपास 1960 नंतर सातारा जिल्हा तोडून या जिल्ह्याला सांगली जिल्हा करण्यात आला आणि सांगली जिल्ह्यामध्ये मग हा वाळवा तालुका येतो. आणि आता मी बोरगाव या गावामध्ये आहे. या गावामध्ये एक असे व्यक्ती होते, त्यांचं नाव होतं खंडोजी बल्लाळ. म्हणजे खंडोबल्लाळ जे होते, जे महाराजांकडे म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांकडे, नंतर राजाराम महाराजांकडे कामाला होते आणि ते खूप एकनिष्ठ होते. तर त्यांचं चिटणीस हे सरनेम होतं. त्यांचे चिटणीस जे वंशज आहेत ते सुद्धा या गावामध्ये अजूनही राहतात. त्यांचा इकडे एक वाडा पण आहे आणि त्यांचं जे काही कार्य होतं छत्रपती संभाजी महाराजांसाठी असेल किंवा राजाराम महाराजांसाठी असेल, ते सगळं काम ना मी आजच्या आपल्या व्लॉगमध्ये मांडणार आहे त्यांच्याच वंशजांकडून. आणि त्यांनाच हे गाव वतनदारीमध्ये मिळालेलं होतं, त्यामुळं हे गाव खूप स्पेशल आहे. कारण खंडोजी बल्लाळ यांचा आता नुकताच 299वा स्मृतिदिन सुद्धा होता आणि तो चांगल्या पद्धतीने या गावात सेलिब्रेट पण करण्यात आला होता. पुढच्या वर्षी 300वा स्मृतिदिन सुद्धा साजरा करण्यात येणार आहे. सो त्यामुळे म्हटलं की त्यांच्या फॅमिलीमध्ये जाऊन त्यांच्याबद्दलची डिटेल माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवावी आणि मलाही ती माहिती करून घ्यायची होती. सो आज मी या गावामध्ये आलेलो आहे. सो सगळं डिटेलिंग माहिती आपण घेऊया त्यांच्याकडून. चला मग त्यांच्या घरी जाऊ.
तर सध्या मी स्वामिनिष्ठ khanddoballal यांचे जे वंशज आहेत, कारण ॲक्च्युली असं होतं की बोरगाव हे जे गाव आहे, मगाशी मी सांगितल्याप्रमाणे हे गाव आधी सातारा जिल्ह्यामध्ये होतं, आता हे सांगली जिल्ह्यामध्ये आहे. वाळवा तालुक्यातलं हे गाव आहे. इस्लामपूर म्हणजे ईश्वरपूर जे आत्ताचं आहे त्याच्या अगदी 5 किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. कृष्णा काठेला बसलेलं गाव आहे. तर हे गाव त्यांना म्हणजे स्वामिनिष्ठ khanddoballal यांना त्यांच्या वतनदारीमध्ये हे गाव मिळालेलं होतं आणि त्यामुळं त्यांचे जे वंशज आहेत त्यांची आत्ताची 8वी पिढी जी आहे त्यांच्यापैकीच एक वंशज माझ्यासोबत आत्ता इथे बसलेला आहे आणि त्यांचाच हा वाडा आहे. म्हणजे या गावामध्ये असे खूप जुने वाडे कमी आहेत, त्यापैकी हा एक जुना वाडा आहे जो आजही त्यांनी चांगल्या पद्धतीमध्ये मेंटेन करून ठेवला आहे. तोही मी तुम्हाला दाखवेलच. पण स्वामिनिष्ठ khanddoballal यांच्याविषयी बऱ्यापैकी माहिती बऱ्याच लोकांना नाही आहे. मलाही ती पहिल्यांदाच चांगल्या पद्धतीनं समजली, त्याच्यामुळं मला वाटलं की ती त्यांच्याच वंशजांकडून तुमच्यापर्यंत पोहोचवावी. तर माझ्यासोबत आहे ओमकार चिटणीस, जे स्वामिनिष्ठ khanddoballal चिटणीस यांचे थेट 8वे वंशज आहेत. नमस्कार ओमकार.
नमस्कार.
आणि तसा ओमकार माझ्या आधीपासून ओळखीचा आहे, पण या गोष्टीबद्दल मला इतकं डिटेलिंग माहिती नव्हती, पण त्याच्याकडून ना या ज्या गोष्टी आहेत त्या आज मला सुद्धा ऐकायच्या आहेत. सो आपले khanddoballal जे होते त्यांचा ओव्हरऑल इतिहास काय, म्हणजे बऱ्याच लोकांना माहिती नाही, तो तुझ्या तोंडून ऐकण्यामध्ये जास्त मजा येईल आणि इंटरेस्टिंग असेल.
म्हणजे इतिहासात आपण बघतो, म्हणजे सगळ्यात आधी मी तुझं welcome करेन, कारण बऱ्याच वर्षांनी तू बोरगावमध्ये पुन्हा एकदा आलेला आहेस.
Thank you. हो.
आणि त्याला जोडून जो तुझा पहिला प्रश्न होता की khanddoballal यांच्याबद्दल काय सांगायचं, तर हे एक असं व्यक्तिमत्व होतं, म्हणजे इतिहासात अशी अनेक व्यक्तिमत्व होऊन गेली की जे बहादूर होते, म्हणजे तलवारबाजीत ते खूप त्यांच्याकडे चांगलं प्रावीण्य होतं, काही चांगले घोडेस्वारी करायचे, काही लिखाणात चांगले होते. पण khanddoballal हे एक असं व्यक्तिमत्व होतं की जे तलवारबाजी पण करायचे आणि वेळ पडेल त्यावेळेस ते पेन सुद्धा हातात घ्यायचे, म्हणजे त्यावेळेची जी लेखणी होती. त्यामुळे लेखणी आणि शौर्य अशा दोन्ही गोष्टी khanddoballal यांच्याकडे चांगल्या होत्या. त्यांचा जर आपण काळ बघितला तर तो एकतर संभाजी महाराज आणि त्यांच्या नंतरचा काळ हा फार महत्वाचा होता. म्हणजे ज्यावेळेस संभाजी महाराजांचा जो काळ होता त्यावेळेस संभाजी महाराजांना सुद्धा एकदा एका कठीण प्रसंगातनं बाहेर काढायचं, म्हणजे थोडक्यात आपण म्हणू शकतो की त्यांचं प्राण वाचवायचं काम khanddoballal यांनी केलं होतं. आणि सुरुवातीच्या काळात म्हणजे एकतर khanddoballal हे संभाजी महाराजांचे एक सहकारी त्यांचे सेवक म्हणून, त्यांचे चिटणीस म्हणून आणि नंतरच्या काळात जर आपण बघितलं तर महाराणी येसुबाई होत्या, त्यांचे प्रमुख अंगरक्षक आणि स्वराज्याचे सुरक्षा सल्लागार अशा वेगवेगळ्या भूमिका त्यांच्या होत्या. पण सगळ्यात महत्वाची त्यांची ओळख होती ती म्हणजे स्वामीनिष्ठ.
अच्छा.
कारण स्वामीनिष्ठ हे जे त्यांच्या नावाच्या आधी लागलेलं पद आहे ते महत्वाचं आहे. आपल्या स्वामींप्रती, म्हणजे संभाजी महाराज आधी असतील आणि नंतर राजाराम महाराज असतील, यांच्या प्रती त्यांनी जी निष्ठा दाखवली ती मला वाटतं की इतिहासात खूप महत्वाची.
राजाराम महाराज असतील. हा, असे खूप एकनिष्ठ सुभेदार असतील, परत मावळे असतील, असे राजदरबारी काम करणारे त्यांचे सहाय्यक असतील, त्यापैकीच खंडोबल्लाळ जे होते ते खूप एकनिष्ठ होते महाराजांच्या प्रती. त्याच्यामुळे त्यांना स्वामीनिष्ठ ही पदवीच म्हणावी लागेल त्यांना दिलेली आहे. मगाशी तुम्हाला सांगितलंस की चिटणीस हे जे सरनेम आहे ते आधी खंडोबल्लाळ यांचं जे सरनेम होतं, आडनाव, ते चित्रे होतं असं मी कुठेतरी ऐकलेलं होतं.
चित्रे होतं. हो.
आणि आता ते नंतर मग चिटणीस तुम्ही पुढे कंटिन्यू केलंय, त्याचा काय म्हणजे स्टोरी आहे?
ही जर फॅमिली बघितली तर तशी कोकणातली येते. म्हणजे चित्रे हे आधीच आडनाव होतं आणि त्यावेळेस ते चित्रे हे आडनाव लावलं जायचं. पण महाराजांच्या काळात असं झालं की त्यांचे वडील जे होते, खंडोबल्लाळ यांचे वडील बाळाजी आवजी, तर ते त्यांच्याकडे चिटणीस म्हणून काम करायला लागले.
अच्छा.
म्हणजे महाराजांचे पत्र व्यवहार असतील, महाराजांचा जो मजकूर आहे तो सगळा उतरवून घ्यायचा, हे महत्वाचं काम बाळाजी आवजींकडे होतं, कारण त्यांचं अक्षर चांगलं होतं, अगदी मोत्यासारखं होतं, म्हणून त्यांना ते पहिलं चिटणीस पद मिळालं. त्यानंतरच्या काळात चिटणीस हे पद होतं ते खंडोबल्लाळ यांच्याकडे आलं आणि मग ते चित्रे आडनाव कुठेतरी बाजूला होऊन चिटणीस हे काम होतं, ते पद होतं, त्याच्यानुसार ते आडनावच पुढे रुजू झालं.
म्हणजे जसं देशमुख आहेत, पाटील आहेत, त्यांना ज्यांना ज्यांना वतनदारी दिलेली होती महाराजांनी, त्यानुसार मग त्यांचे सरनेम नंतर वाढत गेले.
हा,
जसं देशमुख आहेत, पाटील आहेत, तसंच चित्रेचं त्यांच्या कामानुसार ते चिटणीस झालं.
चिटणीस झालं,
आणि आता सुद्धा आपल्या राजकीय असं पक्षांमध्ये सर चिटणीस वगैरे पद असतं, तर तसंच आहे ते.
चिटणीस पद असतं, सरचिटणीस असतात.
अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी की मग त्यांना ज्यावेळी बोरगाव हे जे गाव मिळालं, मग ते इकडे शिफ्ट झाले की काय? म्हणजे तुमचा जो काही परिवार नंतर इकडे कसं काय वाढला?
तर काय झालं की महाराजांच्या काळात त्यांना 4 गावं मिळाली होती. म्हणजे त्या काळात वतन द्यायची एक पद्धत होती. तर खंडोबल्लाळ यांना 4 गावं मिळाली, त्यातली काही दक्षिण सातारा जिल्ह्यातली होती, या परिसरातली होती. आणि झालं असं की ती गावं मिळाल्यानंतर त्यांची जी 4 मुलं आहेत त्या प्रत्येक मुलाला त्यांनी एक एक गाव दिलं आणि त्यानंतर मग ती पिढी त्या त्या गावात जाऊन वसली, त्यांनी गाव सांभाळायला सुरुवात केली, गावाचा विस्तार झाला आणि अशा पद्धतीने मग ते गाव वसवलं गेलं आणि ते वतनदार म्हणून त्या काळात काम करत होते.
अच्छा. अच्छा, म्हणजे 4 गावामध्ये त्यांची 4 मुलं होती.
तुमचे मग जे थेट वंशज असतील त्या चार त्यांच्या मुलांपैकी ते बोरगावमध्ये आले.
हो.
आणि मग आता सध्या चिटणीस किती लोक राहतात इथं तुमच्या गावामध्ये?
तसं बघितलं तर काय झालंय की आता शिक्षण आणि जॉब, बिझनेस या गोष्टींमुळे बरेच लोक बाहेर पडले. म्हणजे फक्त चिटणीसच बाहेर पडले असं नाही, तर बऱ्याच गावांमध्ये आपल्याला ही स्थिती बघायला मिळते की शिक्षणासाठी किंवा आपल्याला जर थोडी प्रगती करायची असेल तर शहराकडे लोक मोठ्या प्रमाणात जातात.
राईट.
त्यामुळे आता सध्या जेमतेम एक 3-4 कुटुंब आहेत आणि त्यामध्ये सुद्धा अगदी कमी सदस्य आहेत. म्हणजे बोरगावचा जर विचार केला तर साधारण एक 10 चिटणीस बोरगावमध्ये आहेत असं आपण आता म्हणू शकतो.
अच्छा. आणि मगाशी तू एक उल्लेख केला की महाराजांचे khaddoballal यांनी दोन वेळा, म्हणजे संभाजी महाराजांचे आणि राजाराम महाराजांचे, असे प्रत्येकी दोघांचे एक एक वेळा त्यांनी प्राण वाचवले.
हो.
संभाजी महाराजांचे प्राण वाचवण्याची जी स्टोरी होती ती काय होती एक्झॅक्टली?
ती स्टोरी अशी होती की त्याला आपल्याला पोर्तुगीज आणि गोव्याच्या इतिहासात जावं लागेल. म्हणजे तो जर काळ आपण बघितला तर गोव्यात पोर्तुगीजांचं बऱ्यापैकी चांगलं साम्राज्य तिथं होतं आणि जुवे बेटातला जो किल्ला होता तो पोर्तुगीजांच्या ताब्यात होता. पण संभाजी महाराजांची अशी खूप इच्छा होती की तो जुवे बेटातला किल्ला आपला आहे, तो आपल्या ताब्यात असला पाहिजे.
अच्छा.
मग त्यासाठी त्यांनी ठरवलं की आपण जायचं, हल्ला चढवायचा आणि तो किल्ला जिंकून आपल्या ताब्यात घ्यायचा. आणि संभाजी महाराजांनी ज्या प्रकारे तो प्लॅन केला होता, ती जी त्यांची योजना होती, त्यानुसार ते जुवे बेटात गेले, रात्रीच्या वेळेस तो हल्ला केला, तो जुवे बेटातला किल्ला त्यांनी जिंकून घेतला. पण त्यावेळेस तिथला जो व्हॉइसरॉय होता तो तिथं नव्हता आणि त्याला ही गोष्ट कुठून तरी कळाली की मराठ्यांनी त्या किल्ल्यावर हल्ला चढवलेला आहे आणि तो किल्ला त्यांच्या ताब्यात गेलाय. ही गोष्ट त्या व्हॉइसरॉयला कळाल्यावर तो चांगलाच चिडला आणि त्याने ठरवलं की आता आपण लगेच जायचं आणि लगेच तो किल्ला आपल्या ताब्यात घ्यायचा. पण झालं असं की ती रात्रीची वेळ होती आणि तिथून जी मांडवी नदी जात होती त्या मांडवी नदीला बऱ्यापैकी पूर आला होता.
अच्छा.
आणि पोर्तुगीज एवढे चिडले होते की त्यांनी त्या भागात चिडूनच त्यांच्यातून अशा काही गोष्टी झाल्या की त्याच्यानंतर त्यांनाच पश्चाताप झाला की त्या शेतांचे बांध वगैरे त्यांनी फोडून टाकले, कारण हे सगळं मराठ्यांनी जिंकलंय, त्यांच्या ताब्यात गेलंय.
अच्छा.
त्यामुळे त्यांच्याकडून तशा काही गोष्टी झाल्या आणि संभाजी महाराजांना शिक्षा द्यायला किंवा तो किल्ला परत एकदा जिंकून घ्यायला पोर्तुगीज येत होते. पण खुद्द संभाजी महाराज आणि मराठे अगदी संयमी होते, शांतपणानं ते व्हॉइसरॉयची वाट बघत होते. आणि आता अलीकडच्या काळात आपण टप्प्यात आल्यावर कार्यक्रम हा वाक्यप्रकार आपण नेहमी ऐकतो, तर तशा पद्धतीची ती योजना होती.
अच्छा. इकडे फेमस आहे सर.
ते जसे टप्प्यात आले तशी महाराजांकडून आज्ञा आली आणि त्यानुसार जे आपले मराठा सैन्य सगळं जे लपून बसलं होतं, अर्थात संधीची वाट बघत होते, ते तुटून पडले. आणि त्यामुळे मग त्या व्हॉइसरॉयला पळता भुई थोडी झाली, म्हणजे कुठे जायचं, कसं वाचायचं हेच त्याला कळेना.
अच्छा.
तो त्यात जखमी सुद्धा झाला आणि तो तिथून पळ काढायला सुटला. पण तो पळून जातो हे किल्ल्यावरून संभाजीराजांनी बघितलं आणि संभाजीराजांनी ठरवलेलं की आज याला सोडायचं नाही. संभाजीराजे घोड्यावर बसले आणि तिथून ते घोड्यावरून व्हॉइसरॉयच्या दिशेने येत होते. पण झालं असं की तो व्हॉइसरॉय त्या मांडवी नदीजवळ येऊन पोहोचला. नदीला तर चांगलाच पूर आलेला, त्याची अशी कोंडी झालेली की समोर जावं तर नदी आहे आणि थांबावं तर मागून संभाजीराजे येतात. मग दोन्हीकडून धोकाच होता. मग त्यावेळेस त्याने विचार केला की संभाजी महाराजांना सापडण्यापेक्षा आपण पाण्यात जावं. एक त्याला मचावा मिळाला, त्याचा आधार त्याने घेतला आणि त्यातून तो नदीत गेला. पण नदीतून पलीकडे जात असताना संभाजी महाराज त्या काठावर आले आणि त्यांनी विचार केला की ह्याला आपण अद्दल घडवायचीच आहे. आणि संभाजी राजांनी तो आपला घोडा जो आहे त्या पाण्यात मांडवी नदीत घातला आणि झालं असं की नदीला पूर आला होता, पाण्याला वेग चांगलाच होता. महाराजांचा जो ताबा होता तो कुठेतरी तिथं निसटला आणि त्यामुळे घोडा पोहणीला लागला. आता घोडा पोहणीला लागला म्हटल्यावर काठावर बघणारे अनेक लोक होते. अनेकांना हेच वाटलं की स्वराज्याचे जे आपले छत्रपती आहेत त्यांचा जीव धोक्यात आहे, पण त्यांना वाचवणार कसं? कारण नदीला तर वेग चांगलाच होता, पाणी भरपूर होतं, घोडा आता पाण्याच्या मधोमध होता आणि त्यांना वाचवायचं कसं हे कोणाला कळत नसताना खंडोबल्लाळ हे जे व्यक्तिमत्व आहे ते त्या काठावर होते. त्यांनी कसलाही विचार न करता पटकन पाण्यात उडी मारली. पोहत पोहत ते घोड्याजवळ गेले. घोड्याचा लगाम जो होता तो त्यांनी आपल्या दातात पकडला, घोड्याला ताब्यात ठेवलं आणि संभाजी महाराजांना घोड्यासह सुखरूप काठावर आणलं. त्यामुळे स्वराज्याचे जे दुसरे छत्रपती होते, छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर जो एक कठीण प्रसंग आलेला त्यातनं त्यांना वाचवायचं काम स्वामीनिष्ठ खंडोबल्लाळ यांनी केलं.
तर छत्रपती संभाजी महाराजांना तर त्यांनी वाचवलं होतंच, पण त्याचप्रमाणे राजाराम महाराजांना सुद्धा त्यांनी वाचवलं होतं. त्याची स्टोरी काय?
त्याच्याबद्दल सुद्धा असंच सांगता येईल, कारण छत्रपती संभाजी महाराज यांच्या नंतरचा जर आपण काळ बघितला तर तो थोडासा आणखीन वेगळा होता, थोडासा बिकट होता. जे आपले छत्रपती राजाराम महाराज होते ते जिंजीमध्ये गेले होते, पण तिथे गेल्यानंतर जिंजीला सुद्धा वेढा पडला आणि हा भाग तसा कर्नाटकमध्ये येत होता. मग आपले छत्रपती हे कर्नाटकमध्ये आहेत, एका दुसऱ्या किल्ल्यावर आहेत आणि त्यांना तिथून पुन्हा एकदा स्वराज्यात आणलं पाहिजे असा विचार त्या काळात सुरू होता. आणि त्यांना जर सोडवून आणलं तर ते खूप मोठी कामगिरी असू शकते असा एक विचार होता. पण ते करणार कोण, करणार कसं? अनेक प्रयत्न झाले, अनेक वर्ष काही ना काहीतरी सुरू होतं, पण त्यातून ते घडत नव्हतं. मग एकदा khanddoballal यांनी विचार केला की जिंजीला जो वेढा दिलेला आहे त्यात गणोजी शिर्के आहेत आणि गणोजी शिर्के हे तसे आपले जवळचे आहेत. अर्थात गणोजी शिर्के आणि संभाजी महाराज यांचा इतिहास आपल्याला माहिती आहेच, पण तरी सुद्धा या प्रसंगात आपण किमान त्यांना एकदा विचारून बघू, म्हणजे त्यांना विचारलंच नाही असं व्हायला नको, म्हणून एकदा विनंती करून बघू. म्हणून khanddoballal यांनी गणोजी शिर्केंची भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की तुम्ही फक्त एवढंच करा की राजाराम महाराजांना किल्ल्यावरून फक्त सुखरूप बाहेर पडू द्या. गणोजी शिर्के तयार होत नव्हते.
पण मग त्यांची थोडीशी मनधरणी केली, त्यांना काही गोष्टी सांगितल्या आणि खंडोबल्लाळ यांच्याकडे दाभोळचं वतन होतं.
अच्छा.
मग ते स्वतःचं दाभोळचं वतन त्यांनी ऑफर दिली, ते देऊ केलं त्यांना. आणि ज्यावेळेस त्यांना मग ते दाभोळचं वतन मिळालं त्यावेळेस मग गणोजी शिर्केंनी सांगितलं की हरकत नाही, माझ्या पालख्या मी उद्या सकाळी इथून वर गडावर पाठवेन. त्या पालख्या गणोजी शिर्केच्या आहेत, त्यामुळे त्या तपासायचा काही प्रश्नच येत नाही.
बरोबर.
त्या पालखीत राजाराम महाराजांनी बसायचं, त्या पालख्या माझ्या आहेत म्हटल्यावर त्या सुखरूपपणानं खाली येतील, कोणी त्या अडवणार नाही, विचारणार नाही, बघणार नाही. आणि अशा पद्धतीनं ती योजना आखली गेली आणि त्यातून छत्रपती राजाराम महाराज जे स्वराज्याचे एक छत्रपती होते त्यांना सुद्धा त्या कठीण प्रसंगातून त्यांनी महाराष्ट्रात परत सुखरूपपणानं आणायचं काम केलं.
ते पण बल्लाळांमुळेच हे शक्य झालं. म्हणजे इथं सुद्धा गणोजी शिर्केंनी पण वतन घेतलंच, पण त्याच्याशिवाय त्यांनी काम केलंच नाही.
वतन घेतलंच, काम नाही झालं,
तिकडे संभाजी महाराजांसोबत पण त्यांचा जो काही कलह झाला होता तो वतनासाठी झाला होता.
वतनासाठीच झालं होतं.
आपण सिनेमामध्ये पण पाहिलेलं आहे ते. तर अशी ही ओव्हरऑल हिस्ट्री आहे. सध्या तू काय करतोस पण आता? म्हणजे
सध्या मी बऱ्याच गोष्टी करतो. <laughs> म्हणजे रेडिओ शुगर जे इस्लामपूरचं रेडिओ स्टेशन आहे त्याच्यावर मी रेडिओ जॉकी आणि प्रोग्राम मॅनेजर म्हणून काम करतोय.
हा. हा.
सोबतच दूरदर्शनची सह्याद्री वाहिनी, तिथं आमची माती आमची माणसं आणि कृषी दर्शन असे दोन शेतीचे कार्यक्रम आहेत, तर तिथं मी निवेदक आणि सूत्रसंचालक म्हणून काम करतो.
अच्छा.
यासोबतच सूत्रसंचालन, व्याख्यान, कथाकथन अशा बऱ्याच गोष्टी मी सध्या करतो.
पण हा इतिहास मग तुला तुझ्या फॅमिलीचा इतिहास आहे तो पण तुला समोर आणला पाहिजे, मोस्टली तुझ्याकडून काही प्रयत्न झाले पाहिजे.
यासाठी आता काय होतं की या सगळ्या गोष्टी मला सुद्धा फार माहिती नव्हत्या. म्हणजे काही वर्षांपूर्वीचा विचार केला तर आपण चिटणीसांच्या घरातले आहोत किंवा काहीतरी आपल्याला ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे इतकंच माहिती होतं. पण साधारणपणानं 2009 साली म्हणजे माझे जे वडील आहेत सुधीर चिटणीस यांनी विचार केला की आपण काहीतरी केलं पाहिजे. मग खंडोबल्लाळ यांच्या प्रतिमेचं आपण पूजन सुरू करूया. मग तो त्यांचा फोटो शोधणं वगैरे या सगळ्या गोष्टी अवघड होत्या. पण मग खूप प्रयत्न केल्यानंतर त्यांचं एक तैलचित्र होतं, एक छान पेंट केलेलं, तर ते आम्हाला मिळालं आणि ते आम्ही त्यांचा स्मृतिदिन असतो 19 सप्टेंबरला, तर 2009 साली ते आम्ही बोरगावच्या ग्रामपंचायतीत त्याचं अनावरण केलं आणि तिथून पुढे मग त्यांच्या प्रतिमेचं पूजन सुरू झालं. आत्ताचं हे वर्ष बघितलं तर त्यांच्या स्मृतिदिनाचं म्हणजे 299वावं वर्ष होतं. यावेळेस सुद्धा आम्ही व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित केलेला. किंवा त्यांचं खंडोबल्लाळ हे व्यक्तिमत्व बघितलं तर आधी बाळाजी अवजे असतील किंवा खंडोबल्लाळ, अक्षर फार सुंदर होतं त्यांचं, म्हणून त्यांच्याकडे चिटणीस हे पद होतं.
अच्छा.
आपण मुलांच्या काहीतरी स्पर्धा घेऊया, मग निबंध वक्तृत्व होत असतात, पण आपण हस्ताक्षर स्पर्धा घेऊया म्हणून मग आम्ही बोरगावमधल्या शाळांमधल्या मुलांच्या त्या स्पर्धा घेतल्या. आणि आता पुढचं वर्ष बघितलं तर 1726 ला त्यांचा मृत्यू झाला होता आणि आता येणारं वर्ष पुढचं हे 2026 असेल, त्यामुळे 300 वर्ष पूर्ण होतात स्मृती दिनाला. मग त्यानिमित्त मोठा कार्यक्रम घ्यायचा विचार आहे. वर्षभरात त्यांचा इतिहास लोकांपुढे, नवीन पिढीपुढे कसा येईल त्यासाठी मग काही व्याख्यान असतील, काही स्पर्धा असतील किंवा इतर जे काही उपक्रम करता येतील की ज्या माध्यमातून ही जनजागृती होईल आणि लोकांना कळेल की असे कोणीतरी महापुरुष आपल्या भूमीत, या तालुक्यात, या गावात होऊन गेले. आणि हे कळणं, इतिहास आपल्याला माहिती असतं, फार गरजेचं आहे.
खूप गरजेचं आहे. इंटरेस्टिंग आहे सगळं. म्हणजे मी इथं एक वर्ष राहायला होतो इस्लामपूरमध्ये, पण मला इतकं माहिती नव्हतं. आज डिटेलमध्ये मला सगळं माहिती करून दिलेलं आहे ओंकारने. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो खरंच इन्फॉर्मेटिव्ह आहे. ही माहिती तुम्हाला बऱ्यापैकी यूट्यूबवर तर कुठे नसेल, पहिल्यांदाच ती रिव्हील झाली आणि त्यामुळं ही नवीन माहिती आहे. तुम्ही पण ही पूर्णपणे बघाच, पण तुमचे जे काही जवळचे मित्र आहेत ज्यांना महाराष्ट्राच्या म्हणजे शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये इंटरेस्ट आहे त्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आवडला असेल तर नक्की लाईक पण करा, कमेंट करा आणि आपलं जे Bulletwala Akshay हे यूट्यूब चॅनल आहे ते नक्की सबस्क्राईब करा. आजचा थोडा आपला व्लॉग ना हटके होता, म्हणजे मोस्टली आपण एक पॉडकास्ट टाईपच आजचा व्लॉग झालेला आहे, कारण ते माहिती इतकी इत्थंभूतपणे त्यांच्या फॅमिलीतल्या माणसांकडून, माणसाशिवाय दुसरा कोणीही देऊ शकत नाही.
आणि हे मला पण असं वाटतं की मी पण अक्षयचे सगळे व्हिडिओ बघत असतो. ते हटके असतात, वेगळे असतात, म्हणजे त्या त्या लोकेशनला जाऊन तो आपल्याला ते सगळं काही दाखवायचा प्रयत्न करत असतो. पण आजचा हा जो आपला एपिसोड होता तो खरंच इन्फॉर्मेटिव्ह होता आणि मला वाटतं की हे लोकांपर्यंत जाणं हे जास्त महत्वाचं
महत्वाचं आहे आणि ते झालंय या एपिसोडमध्ये. सो नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. पुढचा व्लॉग सुद्धा लवकरच येतोय, त्यासाठी वाट बघत राहा. स्वतःची काळजी घ्या. Tata, take care, bye bye.